बना, सतर्क रहा.
तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारनं घेतलेल्या निर्णयामुळेच धारावीचा गृहप्रकल्प अदानी समूहाला मिळाला असं सांगत लुटायची संधी गेल्यामुळे आता यांचं अरण्यरुदन सुरू झालं आहे अशी घणाघाती टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. ते आज एका खाजगी वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत बोलत होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये धारावीच्या पुनर्विकासाची संकल्पना राजीव गांधी यांनी मांडली होती. यानंतर युती सरकारनं दोन हजार चौदा नंतर या प्रकल्पाला वेग दिला. या प्रकल्पाची निविदा युती सरकारनं अदानी सोडून दुसऱ्या विकासकाला दिली होती असं ते म्हणाले. उद्धव ठाकरे सरकारनं मात्र ही निविदा रद्द करून नव्यानं निविदा काढल्या होत्या. बोली अदानी समूहानं जिंकली याकडे त्यांनी लक्ष वेधलं. उद्धव सरकारनं निविदा रद्द केल्यानंतर नव्यानं अटी शर्थी टाकल्या. या अटी जर आम्ही तशाच ठेवल्या असत्या तर मोठा टी डी आर घोटाळा झाला असता, मात्र आम्ही टी डी आर मर्यादा टाकून हे रोखलं असं मुख्यमंत्री म्हणाले. भाजपा नेते राम नाईक यांनीच बॉम्बेचं नामकरण मुंबई असं केलं असताना पुन्हा बॉम्बे असं नामकरण केलं जात असल्याचा आरोप निराधार असल्याचं सांगत मराठी माणसाचं अस्तित्व कुणीही